सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी ग्रामोन्नती मंडळाचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात एनसीसी विभागाच्या वतीने कारगिल विजय दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यात भित्तीपत्रक, पोस्टर सादरीकरण यासाठी एकवीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. कविता व निबंध स्पर्धेसाठी तीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. अशा विविध स्पर्धा यावेळी घेण्यात आल्या. या स्पर्धेचे नियोजन आदित्य गायकवाड, किरण नेहरकर, सिद्धेश वारुळे, अंजली तामचीकर, ज्ञानेश्वर भोर, मोनिका भुजबळ, विजय वायकर, तेजस खोपडे यांनी केले. या कार्यक्रमाची प्रास्ताविक व कारगिल युद्धात भारतीय लष्कराने पाकिस्तानी लष्कराचा युद्धभूमीत पराभव केला याविषयी ज्ञानेश्वरी भोर यांनी माहिती दिली. एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धात भारतीय लष्कराने पाकिस्तानी लष्कराचा युद्धभूमीत पराभव केला. हे कारगिल युद्ध साठ दिवस चालले आणि सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव रोजी भारताने पाकिस्तानचा पराभव केला, ज्याला ऑपरेशन विजय असे नाव देण्यात आले. हा विजय मिळवताना भारतीय लष्कराचे अनेक जवान शहीद झाले. म्हणून भारत सरकारने ठरवले की कारगिल विजय दिवस दरवर्षी सव्वीस जुलै रोजी भारतीय सैन्याचा शौर्य दिवस म्हणून साजरा व्हावा. यावर्षी महाविद्यालयाने रौप्य महोत्सव म्हणून हा दिन कारगिल विजय दिन उत्साहात साजरा केला. ग्रामोन्नती मंडळाचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आनंद कुलकर्णी यांनी कार्यक्रमाच्या शुभेच्छा दिल्या. यामध्ये शिक्षक, कर्मचारी व महाविद्यालयातील विद्यार्थी सहभागी झाले होते. एनसीसीचे साठ कॅडेट्स सक्रिय सहभाग घेत या कार्यक्रमाचे नियोजन महाविद्यालयातील छात्रसेना प्रमुख कॅप्टन डॉक्टर दिलीप शिवने यांनी केले. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.